नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अवैध दारूधंद्यावर छापा टाकून पुणे पोलिसांकडून कोट्यवधी रुपये जप्त. चोरट्या पद्धतीने हातभट्टी दारू विकणाऱ्यांकडून लाखोंचा मुद्देमाल ताब्यात. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गस्त करीत असताना पोलीस अंमलदार अमोल हिरवे व केशव हिरवे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तुळजाभवानी निवास, काकडे वस्ती, गल्ली नंबर दोन, चर्चचे समोर, कोंढवा बुद्रुक, पुणे येथे अनोळखी दोन इसम, एक महिला कोणताही परवाना नसताना अनाधिकाराने त्यांच्या राहत्या घरात त्यांच्या ओळखीच्या लोकांना गावठी हाट हातभट्टीची दारू, देशी दारू तसेच विदेशी दारूची विक्री करीत आहे. अशी बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता घरामध्ये लपवून ठेवलेली अनेक ठिकाणी अवैध दारू मिळून आली. यामध्ये काही गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अफरोज पठाण हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ पाच पुणे शहर श्रीमती राजलक्ष्मी शिवणकर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर श्रीमती नम्रता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर कडील माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कुमार घाडगे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री नवनाथ जगताप यांचे सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक तपास पथक अफरोज पठाण, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे, पोलीस अंमलदार शरद वाघसे, अमोल हिरवे, गोरख चिणके, सुभाष जरांडे, केशव हिरवे, रशीद शेख, स्वागत पळसे, पुष्पेंद्र चव्हाण, रियाज पटेल, राहुल राजगे, समीर आवळे, राहुल थोरात, निलेश कामते, अमित सूर्यवंशी, अयोध्या चेचर व अंजली मोरे यांनी केली. टीव्ही न्यूज मराठीचे पुणे येथील आमचे कार्यकारी संपादक नईम चटर्जी यांचा हा क्राईम रिपोर्ट. चला तर पाहूयात कोंढवा ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कुमार घाडगे यांनी काय म्हणाले ते.
आज अ, कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, काकडे वस्ती गल्ली नंबर दोन या ठिकाणी अ, माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक अ, गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा दोन लाखाचा माल मिळून आला. तसेच रोख रक्कम एक लाख एक्केचाळीस हजार ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे अ, मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अ, अजून काही रक्कम मिळून.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.